नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्यातील गट क व गट ड संवर्गातील कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. जिल्हा परिषदेच्या गट क व गट ड संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या बदल्यांच्या धोरण संदर्भात ग्रामविकास विभागाच्या दिनांक पंधरा मे दोन हजार चौदा रोजीच्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्यासंदर्भात ग्रामविकास विभागाकडून दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार गट क संवर्गातील जिल्हा परिषदेतील कर्मचारी यामध्ये प्राथमिक शिक्षक संवर्ग वगळून संबंधित आदिवासी नक्षलग्रस्त तालुक्यातून अन्य तालुक्यात व ज्या जिल्ह्यात आदिवासी नक्षलग्रस्त तालुके नसतील त्या जिल्ह्यात एका तालुक्यातून अन्य तालुक्यात बदलीकरिता दहा टक्के अनिवार्यता करण्यात आली आहे. परंतु यामध्ये ही टक्केवारी निश्चित करताना आदिवासी नक्षलग्रस्त भागातील प्रशासकीय बदलीपात्र कर्मचाऱ्यांनी त्या तालुक्यातून बदली न करण्याची विनंती केल्यास अशा कर्मचाऱ्यांची संख्या प्रशासकीय बदलीच्या टक्केवारीतून वगळण्याचे निर्देश देण्यात आले आहे. परंतु वरीलप्रमाणे विहित केलेल्या टक्केवारीमध्ये एकही बदलीपात्र कर्मचारी बसत नसल्यास संवर्गनिहाय किमान एक अथवा दोन कर्मचाऱ्यांची बदली करण्यात यावी असे नमूद करण्यात आले आहे. या संदर्भातील हा सविस्तर सुधारित शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.